कालपासून चालू असलेल्या पावसाची स्थिती बघून पुल, मुंबई पोलिसांनी बिरिया मुंबई महानगरपालिका व इतर सर्व एजन्सीशी संपर्क साधून व्यवस्थित बंदोबस्त लावलेला होता त्यामुळे सामान्यांना थोडीफार थो, अडचण झाली पण ते व्यवस्थितपणे बंदोबस्त असल्यामुळे त्यांना वेळेच्या यात आपण रोड डायव्हर्ट करून आणि इव्हॅक्युएट करून योग्य यो, ठिकाणी यो, पोहोचवला आणि विशेषकर लहान मुलं वगैरे जे सकाळी होते सा, अडचणीत सापडलेले त्यांना व्यवस्थित घरपोच केलं जसं आयुक्त साहेबांनी सांगितलं सर्व शाळेत आणि शासकीय कर्मचारी कर्म, कार्यालयात सुट्टी शु, डिक्लेअर करण्यात आलेली आहे त्यामुळे आज सकाळपासून वाहतूक वर ताण फारच कमी आहे तरीही ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही रोड रो डायव्हर्ट करून इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू ठेवण्यासाठी सर्व व्यवस्था केलेली आहे आणि कुठलाही याच्यामध्ये इमर्जन्सी सर्व्हिसेसवर येणाऱ्या काळात आता मिठी मिठी नदीच्या काठी काठीत राहणारे जे लोक आहे त्यांना इवॅक्शन चे प्रोसेस चालू आहे त्याच्यामध्ये सर्व यंत्र यंत्रणा मिळून काम करत आहे आणि कुठलाही याच्यासाठी आम्ही आमचे पोलीस कंट्रोल रूम आणि महानगरपालिका जे कंट्रोल रूम आहे त्याच्यावर सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे कुठल्याही नागरिकांनी काही जर विचार केला पूज केली तर त्यांच्याकडे

ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी एक जंक्शन अगोदर डायव्हर्ट करून इंटरनल रोड करून त्यांना ते, ते पुढच्या गंतव्य स्थानपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठलाही तुम्हाला जर इथून कुठेही जायचं असेल तर पर्याय व्यवस्था उपलब्ध आहे ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क संपर, संपर साधा किंवा मुंबई पोलीस कंट्रोल रूमशी संपर्क साधला वाहतूक पोलीस कंट्रोल रूमशी संपर्क साधला तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यात येईल